नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
एकच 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 फक्त बैलगाडा.
कोण म्हणले? कोण कोण? नाना म्हणलेच आहे. नाना म्हणल्यावर सगळं काही. नानांचं मत आहे वरमाईच्या नावाचा FIR फाटलाय बरं का इथला. वरमाईने येऊन हजेरी लावायची आहे. वरबाप वरमाई आता कसं मी नाही म्हणत, असं नानांचं मत आहे. बरोबर आहे की नाही? कुणा कुणाला वाटते बरोबर बापांनी वरमाईने डान्सच केला पाहिजे? बघा बघा, आहे का किती प्रेम आहे, का आहे का? आणि 500 रुपये दिलेत मला गरीबाला, तुम्ही दोघांनी नाचाव म्हणून. आणि नाचल्यावर तर किती पैसे येतील बघा. सरकार काय इथून आलं नाही या ठिकाणी. हा, नाचायच्या आधी 500 आले बघा, हे का? हो का? अजून 500 आले आहे का? आता कसं काय करता? हा, हनुमंत ठाकूर, हा दाजी. आणि मग नाचायसाठी दिलेत 500. तुम्ही दोघांनी डान्स करायचा आहे बरं का. नाचायच्या आधी मिळाले 1000, मग नाचल्यावर किती भेटल मला गरीबाला. यावर इकडे या बघा, अजून आले आहे का आता? मधुकरजी गवारे, कसं करावं? 1000 रुपयाचं बक्षीस आहे का? आचाने दिलं माचाने दिलं, गरीबाचं पोट भरलं आहे का नाही? सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये वरमाई आणि वरबाप यांचं स्वागत करायचं. आणि गाणं नाचायसारखं सांगितलंय. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. शेतकरी गीत आहे बर का. बघा, शेतकरी गाणं आहे. ही गाणं काही लोकगीत वगैरे काही नाहीये नाही का, शेतकरी गाणं आहे. आणि हे गाणं महाराष्ट्राचा लाडका खेळ म्हणजे बैलगाडा शर्यत आहे का नाही? शेतकरी राजा याचं प्रेम सर्वात जास्त. धन नको द्रव्य नको, पण दारातली गाई आणि घरातली आई आणि बैल यांच्यावरती जास्त प्रेम असतं, म्हणून या ठिकाणी म्हणायचं आहे. आता भिरी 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 मागं पडत बरं का. भिरी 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 इथं नाचा इथं. हा फिरी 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 कराय एक एक पोरग येत,
येत येत
घाटात एक एक पोरग येत. नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
एकच एकच
वर हात करा, वर हात.
बैलगाडा शर्यत.
फिरी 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 कर एक एक पोरग येत, एक एक पोरग येत. नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
एकच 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 फक्त बैलगाडा
क्या बात है!
एकच एकच फक्त बैलगाडा.
होऊ दे धिंगाणा. आहा. सोन्या हरण्याचा हरण्याचा ह्यो घाट, घाट गर्दीनं गर्दीनं भरलाय धाट. आता उधळून भंडारा पिवळा भारी भरला या मळवट,
भरला या मळवट,
आता भरला या मळवट.
भरला या मळवट.
चिरी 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 भोग्याचा आवाज येत,
येत येत
गाणी भोंग्याचा आवाज येत. बघा बरं, बघा बरं, वरबाई वरमाई, एवढं बक्षीस आलं का नाही मला गरीबाला? अनिता कुठे त्या, कुठे पण त्या? जिसे ढूंढते थे गली गली, वो मेरे बाजू में आके मुझे मिली. माझ्या बाजूलाच तर मी म्हणते कुठे त्या? तुम्ही नाचा म्हणून बक्षीस यायलंय मला, पण त्या नाचतील पण कोणत्या गाण्या माहित आहे का? अनगार लय गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा.
गार
बया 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 गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा.
क्या बात! लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला.
ए, लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती.
या आईचा काळूबाईचा, या आईचा काळूबाईचा मळवट भरवण बाईला सोसना गारवा. गारे डोंगराची हवा बाईला सोसना गारवा.
कोकणाची आवक बाईला सोसना गारवा.
आहा! क्या बात है! अंगा असा जरा. आहा! चोळी पातळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती.
चोळी पातळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती.
या आईची काळूबाईची, आईची काळूबाईची ओटी मी भरा.